Three Cheersच्या नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. ख्रिसमसची सुरुवात होणार आहे आणि ख्रिसमस म्हटल्यावर आपल्या डोळ्यासमोर काय काय येतं? सांताक्लॉज ऑफकोर्स सगळ्या लहान मुलांना आवडतो, पण मला ख्रिसमस म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो प्लम केक. छान तो असा ड्रायफ्रुट्सनी सजवलेला असतो आणि त्याचा सुगंध आहा. सो हा प्लम केक खायला आज मी आली आहे पौर्णिमा ढमाले या होम बेकरकडे. ती गेल्या दोन वर्षापासून हा केक करते आणि बेकिंगमध्ये एक्सपर्ट आहे. सो चला आज प्लम केकचा आस्वाद घेऊया. पण हा प्लम केक बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आता आपण प्लम केकसाठी काय इंग्रेडियंट्स लागतात ते बघूया. हे आहे हनी म्हणजे मध, कोको पावडर, ब्राऊन शुगर, हे प्लम सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ते सगळे आपण सोक केलेले आहेत ऑरेंज ज्यूसमध्ये. मैदा आहे, स्पायसेस आहेत, baking powder, baking soda, orange juice आहे आणि बटर आहे. आता आपण हे जे आहेत सोक केलेले ते सगळे बॉइलिंग पद्धतीने करणार आहोत. आता आपण बटर ॲड करणार आहोत यात. ते थोडं मेल्ट झालं की त्यात ऑरेंज ज्यूस. आता यात आपण ॲड करूया कोको पावडर. आता ॲड करूया ब्राऊन शुगर. आता याला उकळी फुटस तोपर्यंत थोडं बॉईल करूया. आता आपण हनी ॲड करू. यामध्ये मी टाकलेलं आहे fig, apricot, kiwis plus dry fruits आहेत, काजू, बदाम, त्यानंतर आहेत चेरी आणि अजून भरपूर काय काय थोडेफार ॲड केलेले आहेत, टुटी फुटी. आता हे बॉईल व्हायला लागलेलं आहे, तर आपण याच्यामध्ये ॲड करूया हे सोक केलेले आपण ड्रायफ्रूट्स.
ही प्रोसेस जर तुम्ही फॉलो केली तर तुमचा केक नक्कीच मॉइस्ट आणि फ्लफी होईल. आता हे आपण बॅटर जे केलेलं आहे ते थोडं थंड होऊ दे. हे गार झालेलं बॅटर आहे, तर यामध्ये आपण ॲड करूया मैदा. याला एकजीव थोडं करूया, स्पायसेस ॲड करूया आणि थोडंसं ऑरेंज ज्यूस ॲड करूया. आता हे बॅटर आपण या टीनमध्ये ॲड करूया. आपण ड्रायफ्रूट्स ॲड करूया.
भरपूर ड्रायफ्रूट्स असतात ना याच्यात?
हो, भरपूर. तुम्ही जेवढं ड्रायफ्रूट्स टाकताल तेवढे टेस्ट खूप छान लागते.
ख्रिसमसची तीच एक मजा आहे की भरपूर ड्रायफ्रूट्स खायला मिळतात या निमित्ताने.
हां,
सो असा हा मस्त ड्रायफ्रूटनी बहरलेला आमचा प्लम केक आता मायक्रोवेव्हमध्ये जातोय. सो मी हा प्लम केक आता खाऊन पाहते. छान ड्रायफ्रूट्सने रगडलेला असा हा प्लम केक. आहा, खूपच छान आहे. ड्रायफ्रूट्सचा आणि ऑरेंजमध्ये ते एकदम जे सगळं मिश्रण झालं होतं त्याचा एक छान फ्लेवर केकमध्ये उतरला आहे आणि असा फ्रेश ताजा ताजा केक खायला मिळाल्याने आहा हा मजा आली आहे मला.
मिश्रण झालेलं आहे.
माझा क्रिसमस अगदीच छान गेला याच्यामुळे.
मस्त. पौर्णिमा, तुझ्या केकची खासियत काय सांगशील?
मला आधीपासून जे केकच्या ऑर्डर्स यायच्या त्या स्पॉन्ज जास्त आणि क्रीम कमी, कारण बाहेरचे जे केक होते ते खाऊन बरे प्रत्येकजण म्हणजे हे झालेलं की बाबा खूप स्वीट आहे, स्वीट आहे आणि क्रीम क्रीम जास्त आहे.
किंवा क्रीम जास्त आहे.
हाच मेन त्यांचा प्रॉब्लेम होता, तर तो मी सॉल्व्ह केला आहे की स्पॉन्ज जास्त आणि क्रीम कमी.
हं, हं. हं, हं. ओके. ओके. सो तुझ्या केकमध्ये स्पॉन्जचं प्रमाण जास्त असतं. आणि मग व्हरायटी ऑफ केक कुठले आहेत तुझ्याकडे?
माझ्याकडे ड्रीम केक आहे, प्लम केक आता क्रिसमस आहे त्यामुळे तर तयारच आहेत, मफिन्स आहेत, कपकेक्स आहेत, टब केक आहेत, चीज केक आहे, Cookies पण आहेत आणि चॉकलेट्स पण अवेलेबल आहेत.
Okay. ओके. Okay. So variety of cakes तू देते आहेस. ओके. सो तुला जर ऑर्डर द्यायची असेल तर तुला किती दिवस आधी द्यावी लागते?
मला एक तर तुम्ही तीन ते चार दिवस आधी दिली तरी चालेल किंवा बुक करून ठेवली तरी चालेल वन वीक आधी.
ओके. ओके. तुम्ही ही ऑर्डर नक्की द्या.
मी तुझ्यासाठी हा पण ड्रीम केक तयार केला होता, तर याचा पण टेस्ट करून बघ.
ओके. ओके. केवढा क्रीममध्ये लगडलेला केक आहे हा. चॉकलेट गनाश आहे का त्याच्यात? चॉकलेट गनाशमुळे आणि त्याच्या क्रीममुळे खूपच मस्त लागतोय हा केक. मला मजा आली. फ्रेश क्रीम आणि फ्रेश चॉकलेट खाण्यात खरंच खूप मजा येते. सो तुम्ही हा पण केक ऑर्डर करू शकता आणि पौर्णिमेचं इन्स्टा पेज आहे ते तुम्ही बघा, त्याच्यावर तुम्हाला व्हरायटी ऑफ केक दिसतील. मलाच स्वतःला ते केक बघून खाण्याची इच्छा झाली. सो तुम्ही नक्की ऑर्डर करा. Three cheers.